Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पोलीस उपनिरीक्षकांनी कलेतून साकारली गणपती बाप्पाची आकर्षक चित्रे. गणपती बाप्पाच्या आगमनाने लहान थोरांचा उत्साह वाढलाय. त्यातच पोलीस उपनिरीक्षकांनी आपल्या कलेतून बाप्पाची आकर्षक चित्रे साकारली आहेत. त्यामुळेच गणेश भक्तांच्या आनंदात आणखीनच भर पडली. अहमदनगर जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर पाठक यांनी आपल्या कलाकौशल्याच्या माध्यमातून गणरायाच्या आगमनाच्या दिवशी श्री गणरायाची विविध चित्रे रेखाटली आहेत. या चित्रांचे त्यांनी आपल्या राहत्या घरात म्हणजेच गजराज नगर येथे प्रदर्शन भरवले. यात स्वतःच्या हाताने त्यांनी शिल्पचित्र तसेच खडूशिल्प साकारले आहेत. अत्यंत मनमोहक गणपती बाप्पाची चित्रे त्यांनी काढली आहेत. त्यांच्या कलेचे सर्वत्र कौतुक होत असून अनेक दिवसांपासून खाकी वर्दीत आपलं कर्तव्य बजावत मिळालेल्या वेळेतून कलागुणांना ते वाव द्यायचे. त्यांच्या कलेची दखल घेत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी देखील त्यांचे कौतुक केले.
मी पी एस आय पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मोनेराज पाठक, नि नेमणूक नियंत्रण कक्ष अहमदनगर. मी वयाच्या एक दहा वर्षापासनं म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासनं मी गणपतीची छंद म्हणून, तर ती लहानपणाची जी आवड म्हणून मी गणपती पहिले छोड चिकण मातीपासनं बनवायला लागलो. आणि मग शाळेतल्या शिक्षकांनी एक रमाकांत बर्डे म्हणून मला आठवीला त्यांनी मार्गदर्शन केलं. मग पहिल्यांदा मी इंटरमिजिएट हे न्यू इंग्लिश स्कूल अहमदनगर, तर तिथे मी ती पहिली परीक्षा पास झालो बी बी ग्रेडमध्ये. त्यानंतर अकरावीला विटणकर सर म्हणून होते रेसिडेन्शियल हायस्कूलला, मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मग ती दुसरी पहिल्यांदी एलिमेंटरी आणि दुसऱ्यांदा इंटरमिजिएट अशा ह्या दोन परीक्षा पास झालो. आणि त्यानंतर मग विविध चित्रकारांचे मग लोक लोकप्रभा, चित्रलेखा असे जे मासिक आहेत, तर ते जुन्या रद्दीतल्या मासिकापासनं पण मग मी वाचनाने तर त्यांच्या अनुभवातनं मग विविध चित्रकारांच्या, तर त्याप्रमाणे मग मी कागदाच्या लगद्यापासनं, त्यानंतर लाकडापासनं, त्यानंतर दगडापासनं, तर असे जे म मग त्यानंतर अशा मूर्त्या बनवीत बनवीत मग मी खडूपासनं, त्यानंतर पिंपळाच्या पानावर, तर या अशा बऱ्याचशा अशा मग मी मूर्त्या तयार केल्या आणि त्याचा संग्रह तयार केलेला. आणि मग विशेषतः मग पोलीस अधीक्षक नांगरे पाटील साहेब होते, तर न त्यांनीसुद्धा मग त्या त्यांना ती चित्र दा दाखवल्यानंतर आणि मग त्यांनीसुद्धा मग त्यावेळेस गौरव केला होता. आणि त्यानंतर मग रंजन कुमार शर्मा साहेब व आपले पोलीस अधीक्षक आत्ताचे ओला साहेब, त्यानंतर खैरे साहेब, तर या सर्वांना मी माझे चित्र वगैरे हे दाखवले. त्यानंतर एक दोन तीन प्रदर्शनंसुद्धा माझे तिथे पोलीस मुख्यालयाला वगैरे भरवले होते. तर सर्व अशा या चित्रांचं तर जी आपल्याला नोकरीवर असताना ते आपल्याला व्यसन न करता कुठल्याही प्रकारचं, तर ह्या कुठल्याही प्रकारचं व्यसन न करता एक छंदातनं आपली नोकरी करूनही सुद्धा आपण एक वेगळा जनतेला आपण एक ठसा देऊ शकतो. आणि आपल्या या कर्मातनं, आपलं हे कर्म पोलिसाचं कर्म या दृष्टिकोनातनं हे चांगलं कसं असावं, त्याला अधिका अधिकाधिक जी सेवा आहे तर ती आपल्या कर्मातनं ती सेवा चांगल्या प्रकारे देण्याचा आणि जनते जनतेला तर ते आपल्या कर्माचा किंवा कार्याचा ठसा तर तो सर्वांना पोलीस खात्यात असेही माणसं असू शकतात की ते आपल्याला वेळातल्या वेळ तो सत्कारणी लावून तर तो पूर्णपणे पार पाडू शकतात कर्तव्याला. तर या कर्तव्याला या गणपती बाप्पाचं जरी आम्हाला रस् रस्त्यावर गणपती बाप्पांच्या त्या स्वतः हा आनंद घेता तर आपल्या वेळातल्या वेळ काढून तर ती गणपतीची ती काय भक्ती करण्याचा हा एक सुद्धा मला माझ्या कलेतनं मला तो मार्ग सापडलेला आहे. आणि या या कलेमध्ये माझी पत्नी विजया पा विजया, त्यानंतर माझी दोन्ही मुलं ऐश्वर्या आणि अक्षय, त्यानंतर माझ्या आईवडिलांनी सुद्धा याच्यात फार मला सहकार्य केलेलं आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.